नभीच्या जलधारांशी पडते धन्यशी गाठ, नभीच्या जलधारांशी पडते धन्यशी गाठ. शाळा सुंदर सादर करीत आहोत आम्ही परिपाठ. मी अंजली नागरे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
परेड विश्राम, परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे, तैयार. अब एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. तैयार, अब एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे के लिए तैयार होंगे, तैयार. अब एक साथ राष्ट्र विकास शुरू करेंगे, शुरू कर. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही. बैठेंगे, बैठ जाओ. तैयार, अब एक साथ प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर.
मी अंजली नागरे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. चांगले विचार आपले आयुष्य सुंदर करतात, तर असाच विचार घेऊन येत आहे विराज नागरे.
नमस्कार बालमित्रांनो, मी विलास नागले घेऊन आलेलो आहे आजचा सुविचार. सदाचार हा माणसाचा खरा अलंकार आहे. धन्यवाद बालमित्रांनो.
प्रत्येक दिवसाला विशेष काय महत्वाचे ते, तर आजचाच विशेष सांगत आहे पायल नागरे. नमस्कार मित्रांनो, मी पायल नागरे घेऊन आलेली आजचा दिन विशेष. मराठी साहित्यिक केशव मेश्राम जन्मदिन. धन्यवाद बालमित्रांनो. काही गोष्टी आपणास प्रेरणा बोध देतात, तर अशीच प्रेरणा बोध देणारी बोधकथा घेऊन येत आहे प्रवीण नागरे.
नमस्कार बालमित्रांनो, मी प्रवीण नागले घेऊन आलेलो आजची बोधकथा. माझ्या बोधकथेचे नाव आहे लाजकन लाजकन्या आणि मेंढीपाल. लाजकन्या जंगलात हलवून मेंढीपालने तिला मदत केली. लाजाने सन्मान दिला. बोध दयाळूपणाचं फळ मिळतं. धन्यवाद बालमित्रांनो.
अति सामान्य स्पर्धा परीक्षेसाठी सामान्य ज्ञान महत्वाचे असते. तर आजचे सामान्य ज्ञान घेऊन येत आहे आदित्य नवले.
नमस्कार बालमित्रांनो, मी आदित्य नवले घेऊन आले आहे आजचे सामान्यांचे प्रश्न उत्तर. कोणत्या सणाला नागाची पूजा करतात? नागपंचमी. नारळी पौर्णिमेस असणारा सण कोणता? रक्षाबंधन. सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती कोण कोणी सुरू केले? लोकमान्य टिळक. दसरा या सणाचे दुसरे नाव काय? विजयादशमी. दिवाळीच्या सणाला कोणत्या देवीची पूजा करतात? लक्ष्मी. दसरा या सणाला कोणत्या झाडाची पाने वापरतात? आपट्या. श्रीरामाचा जन्मदिवस कोणता? रामनवमी. श्रीकृष्णाचा जन्मदिवस कोणता? गोकुळाष्टमी. दोन हजार एकोणीसचा दोन हजार एकोणीसचा क्रिकेट विश्वविजेता देश कोणता? इंग्लंड. दोन हजार अठराचा दोन हजार अठराचा फुटबॉल विश्वविजेता देश कोणता? फ्रान्स. धन्यवाद बालमित्रांनो.
शब्द घेऊन येत आहे अक्षय धवन.
नमस्कार, मी अक्षय ढवण सादर घेऊन आलो आहे आजचे शब्द. बुलक कार मीन्स बैलगाडी, टोंगा मीन्स टांगा, bicycle means cycle, auto rickshaw means rickshaw, motor car means motor, bicy motor car means motor, bicycle means cycle, aeroplane means विमान. धन्यवाद बालमित्रांनो.
आजची कविता घेऊन येत आहेत इयत्ता दुसरीचे विद्यार्थी.
नमस्कार बालमित्रांनो, मी दर्शन नागले.
नमस्कार बालमित्रांनो, मी स्वामी शिवाजी चांदारे.
नमस्कार मी नित नागले.
नमस्कार बालमित्रांनो, मी अंजल नागरे.
नमस्कार बालमित्रांनो, मी दर्शन एकनाथ सानप.
नमस्कार बालमित्रांनो, मी शुभांगी संदरे घेऊन आलो आजची कविता. आमच्या कवितेचे नाव आहे एक तांबडा भोपळा, एक तांबडा भोपळा, वेलीवरती कापला, त्याच्या उभ्या फोडी अर्धा चंद्र लपला. एक तांबडा भोपळा, वेलीवरती कापला, त्याच्या उभ्या फोडी. आजच्या ठळक बातम्या घेऊन येत आहे आयुष नागरे.
नमस्कार, मी आयुष नागरे सादर करीत आहे आजच्या ठळक बातम्या. Ashti S C S C R T ने महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी चौतीस क्लब सुरू केले. त्यामध्ये पर्यावरण, तंत्रज्ञान, स्पर्धा परीक्षेसाठी तयारी, वाचन आणि विविध क्लब आहेत. महाराष्ट्रातील सर्व शाळेमध्ये मराठी भाषा अनिवार्य शिकवली जाणार. आणि दुसऱ्या कसोटीत दक्षिण आफ्रिकेच्या प्रथम फलंदाजी. याचबरोबर आजचे बात सकाळचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत मी आयुष नागरे सादर आपली रजा घेतो. धन्यवाद. एक साथ पसायदान के लिए तैयार होंगे, तैयार. एक साथ पसायदान शुरू करेंगे, शुरू कर.